लोकर घेतला आहे, क्रोशा घेतलेली आहे. आता आपण टर्न करूया. आपल्याला साखळी करून घ्यायची आहे. 1 2 3 4 11 साखळी घेतलेली आहे. आता आपण खांब टाकूया. पॅच घ्यायचा आहे. 2 याच्यामधून काढूया. परत एक पहिला खांब, दुसरा खांब, एक यामध्ये आपण 2 खांब टाकणार आहोत. असे 2 2 खांब टाकायचे आहेत एक साखळी सोडून. शेवटच्या साखळीमध्ये आता आपण हा खांब टाकून घेणार आहोत. हे बघा, असे खांब टाकून घेतलेले आहे. टर्न करूया. इथं आपल्याला एक साखळी घ्यायची आहे. परत यामध्ये एक खांब घेऊया. आता आपण परत इथं एक खांब घेणार आहोत. परत इथं जो आपले खांब घेतले आहे त्यामध्येच आपल्याला खांब टाकून घ्यायचा आहे. सेकंड लाईन कंप्लीट झालेली आहे. आता आपण दुसरी तिसरी रो कंप्लीट करूया. खांबच टाकायचे आहेत. चौथी लाईन सुद्धा कंप्लीट झालेली आहे. आता आपण पुढची पाचवी लाईन कंप्लीट करूया.
आपण हे पॅक करूया, कट करूया. आपली पट्टी तयार झालेली आहे.